नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजीचा प्राथमिक शिक्षकांकरता इयत्ता पहिली ते आठवी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबतचा आहे. त्यामध्ये बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊप्रमाणे काही बाबी नमूद केलेल्या आहेत, त्या ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, त्यामध्ये उपरोक्त शासन निर्णय क्रमांक आर टी ई दोन हजार दहा प्रक्रमांक पाचशे बहात्तर पाचशे एक दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरामधील परिच्छेद क्रमांक सातमध्ये तसेच सध्या कार्यरत असलेल्या सर्व प्राथमिक शिक्षकांनासुद्धा इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदीप्रमाणे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंधरापर्यंत वरीलप्रमाणे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त करणे हा मजकूर वगळण्यात येत आहे. ह्या अशा पद्धतीने हा जो जी आर दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी ह्या ठिकाणी निर्गमित करण्यात आला होता. त्यामुळे वेळोवेळी शासनाकडून जे जी आर निर्गमित होता त्याचा आपण आढावा घेणं गरजेचं आहे. त्याचे काही तरतुदी किंवा काही क्रमांक, काही शुद्धीपत्रक आपण लक्षात घेतले तर आपल्याला टी ई टी संदर्भात, सी टी टी संदर्भात काय काय नेमक्या अडचणी आहे, कोणाला पास होणं गरजेचं आहे, कोणाला पास होणं गरजेचं नाही, हे आपल्याला यातून लक्षात येईल. धन्यवाद.